बातमी क्रिकेट विश्वातील. रोमांचक सामन्यात भारताचा पाकिस्तानवर विजय, आशिया चषकावर कोरले नाव. ही आत्ताची क्रिकेट विश्वातील सर्वात मोठी बातमी. आशिया कपमध्ये झालेल्या फायनल सामन्यात टीम इंडियाने तिलकच्या धुवाधार 69 धावांच्या जोरावर रोमहर्षक सामन्यात पाकिस्तानचा पराभव केला. या स्पर्धेतील हा पाकिस्तानचा सलग तिसरा पराभव ठरला आहे. प्रथम फलंदाजी करताना पाकिस्तानने 146 धावा केल्या होत्या. प्रत्युत्तरात टीम इंडियाने हे टार्गेट शेवटच्या ओव्हरमध्ये पार केले. या आव्हानाचा पाठलाग करताना तिलक वर्माचे नाबाद अर्धशतक आणि शिवम दुबे व संजू सॅमसन यांच्या उपयुक्त खेळीच्या जोरावर भारताने 2 चेंडू तसेच 5 विकेट राखून हा सामना जिंकला. विजयाचा हिरो ठरलेल्या तिलक वर्माने 53 चेंडूत 3 चौकार 4 षटकारांसह 69 धावांची विजयी इनिंग खेळली. भारताने पाकिस्तानला पराभूत करत विक्रमी कामगिरी केली. या विजयानंतर भारतीय लष्कराच्या जवानांनी फटाक्यांची आतषबाजी केली.